मुंबईतील वादग्रस्त सावली बारचे लायसन्स रद्द केल्याची माहिती. गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या आईच्या नावे बारचे लायसन्स असल्याचा आरोप. डॅमेज कंट्रोल करण्यासाठी बारचा परवाना सरेंडर. विधानभवनात रमी खेळणाऱ्या माणिकराव कोकाटेंना दणका. कोकाटेंकडून कृषी खात्याचा कारभार काढला. कोकाटेंकडे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रिपद. खातेबदलानंतर माणिकराव कोकाटेंनी पुण्यात घेतली अजित पवारांची भेट. भेटीनंतर Nashik ला न जाता कोकाटेंचा पुण्यातच मुक्काम. कृषी महाविद्यालयातील मिथिला निवासस्थानी कोकाटेंचा ताफा. कोकाटेंकडून काढलेल्या कृषी खात्याचा कारभार आता दत्ता भरणेंकडे. शेतकऱ्याच्या मुलाला कृषी खातं मिळालं याचा आनंद, भरणेंची प्रतिक्रिया. यापुढे मंत्र्यांची कोणतीही चूक खपवून घेतली जाणार नाही. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत मोठा निर्णय. लाडकी बहिणीसाठी पुन्हा सामाजिक न्याय विभागाचा निधी. सामाजिक विभागाचे चारशे दहा कोटी लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग. जुलैचा हप्ता देण्यासाठी निधी वितरित. देश हिंदू राष्ट्र होईपर्यंत थांबायचं नाही. दौंडमधील कार्यक्रमात राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचं वक्तव्य. दौंडमध्ये निघाला हिंदू जन आक्रोश मोर्चा. नितीन गडकरींना आज लोकमान्य टिळक पुरस्कार देण्यात येणार. कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थिती लावणार. पुणे दौऱ्यावेळी अजित पवारांची कार्यकर्त्यांना तंबी. कुठे चौफुल्याला जाऊन तडफडू नका, कुठेही जाऊन ठॉय ठॉय करू नका, अजितदादांनी टोचले कान. पालिकेच्या तयारीसाठी मनसे पदाधिकाऱ्यांची आज राज ठाकरेंसोबत बैठक. निवडणुकीआधी मनसेकडून विभागनिहाय चाचपणी. राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार. रेव पार्टी प्रकरणी अटकेत असलेले प्रांजल खेवलकर आज जामिनासाठी अर्ज करण्याची शक्यता. रोहिणी खडसेंकडून पतीच्या सुटकेसाठी प्रयत्न. राजकीय आरोप प्रत्यारोपांनाही जोर. महादेव मुंडेंच्या गुन्हेगारांना पकडावं या मागणीसाठी मनोज जरांगे आज बैठक घेणार. कित्येक महिने उलटूनही गुन्हेगार मोकाटच. Beed पोलिसांचं मोठं अपयश. बोगस शालार्थ I D घोटाळा प्रकरणात तीन शिक्षकांना अटक. आणखी काही शिक्षकांना अटक होण्याची शक्यता. तर अटकेच्या कारवाईच्या निषेधार्थ राज्यातील शिक्षणाधिकाऱ्यांचं आज कामबंद आंदोलन.
बारामती इंदापूर एसटीमध्ये एकावर कोयत्यानं वार. बारामती तालुक्यातील काटेवाडीमधील घटना. हल्लेखोरानं स्वतःवर देखील करून घेतले कोयत्यानं वार. महाराष्ट्रात चार लग्नांमध्ये एक बालविवाह. बालविवाह लावण्यात महाराष्ट्र आणि गुजरात राज्याचा नववा क्रमांक. केंद्र सरकारच्या पाचव्या कुटुंब सर्वेक्षणाच्या आकडेवारीतून धक्कादायक वास्तव समोर. पत्नी समजून केले अंत्यसंस्कार, मात्र अकरा दिवसांनी पत्नी पुन्हा दारात हजर. कोल्हापुरातल्या शिरोळ तालुक्यातल्या उदगावमधली अजब घटना. नदीत सापडलेल्या मृतदेहाची ओळख चुकल्यानं गोंधळ. वाशिम जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर अडीच कोटी रुपयांची चोरी. कोलकात्याला जाणाऱ्या ट्रकमधून सेहेचाळीस वॅक्सिनचे बॉक्स लंपास. बॉक्सची किंमत तब्बल दोन कोटी त्रेचाळीस लाख शहाऐंशी हजार. माधुरी हत्तीणीच्या तब्येतीबद्दल वंताराकडून व्हिडिओ पोस्ट करत माहिती. माधुरीच्या पायाला फ्रॅक्चर, दोन्ही गुडघ्यांवर सूज. वंताराच्या पशुवैद्यकीय तज्ज्ञांची माहिती. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन. पुण्यात अजित पवारांकडून अभिवादन. Nagpur च्या दीक्षाभूमी चौकातील पुतळ्याला फडणवीसांकडून अभिवादन. Bhandara च्या साकोलीतील तलावाचा बांध फुटला. शेकडो एकर शेती पाण्याखाली. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे अर्धा फुटानं उघडले. आठवडाभर सलग पावसानं धरणातील पाणीसाठ्यात मोठी वाढ. अनेक जिल्ह्यांची चिंता मिटली. अनिल अंबानींना ईडीचं समन्स. पाच ऑगस्टला चौकशीला हजर राहण्याचे आदेश. काही दिवसांपूर्वीच अंबानींच्या कंपन्यांवर पडल्या होत्या ईडीच्या धाडी. भारतीय वस्तूवर सात ऑगस्टपासून अमेरिकन टॅरिफ लागणार. पंचवीस टक्के कराचा ट्रम्प यांच्याकडून बोजा. शेअर मार्केटमध्ये मोठे चढ उतार दिसण्याची शक्यता. अमेरिकेचा पाकिस्तानसोबत मोठा तेल करार. अमेरिका पाकिस्तानमधील तेलसाठ्यांचा विकास करणार. भविष्यात पाकिस्तान भारताला तेल विकेल, ट्रम्प यांचं वक्तव्य. भारत विरुद्ध इंग्लंड पाचवी निर्णायक कसोटी. दिवसाअखेर भारत सहा बाद दोनशे चार धावांवर. करुण नायरचे नाबाद अर्धशतक. पावसाच्या व्यत्ययामुळे केवळ चौसष्ट षटकांचा खेळ.